स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. हिमालयातल्या गंगोत्रीवर ध्यानस्थ बसलेल्या शिवांना बघून दैवतांच्या मनामध्ये अनेकानेक शंका उपस्थित होत आहेत, भय उपस्थित होत आहे. तारकासुराला ब्रह्मदेवानी कसंबसं समजावून शोणितपूरमध्ये पाठवलेलं आहे, पृथ्वीवर पाठवलेलं आहे, पण त्याचा स्वर्गातला उपद्रव काही कमी होत नाहीये. तारकासुराला दिलेला आशीर्वाद हा तो अस्त्रासारखा वापरतोय, कारण त्याचा मृत्यू भगवान शिवाच्या पुत्राच्या हातून होणार आहे. आता भगवान शिवाला पुत्र व्हावा आणि त्याच्या हातून तारकासुराचा मृत्यू व्हावा ही उपाययोजना ब्रह्मदेवांनी करून ठेवली होती, ती यासाठी की भगवान शिव आणि जगदंबेचा विवाह व्हावा, कारण शिवानी दिलेलं वचन जे जगदंबेला दिलेलं आहे ते पूर्ण होणार आहे. कारण हेच ब्रह्मदेव, विष्णू आणि सकल देवता होते ज्यांनी जगदंबेची तपश्चर्या करून जगदंबेला शिवासोबत विवाह करण्यासाठी सांगितलेलं होतं, विनंती केलेली होती. शिवानीही जगदंबेला पुन्हा पुन्हा तुझ्यासोबत विवाह करीन हेही वचन दिलेलं होतं. या वचनांची पूर्तता होणं आवश्यक आहे, तो विवाह होणं आवश्यक आहे, तारकासुराचा वध आवश्यक आहे. यासाठी सगळेच शिवाच्या तपश्चर्येने अधिकच चिंताक्रांत झालेले आहेत. काहीही केलं पाहिजे आणि शिव पार्वतीसोबत विवाहबद्ध झाले पाहिजेत हे देवाच्या मनात आहे. जगाच्या कल्याणासाठी शिवाच्या तपश्चर्येत भंग व्हावा यासाठीचे प्रयत्न चालले आहेत आणि ती जबाबदारी कामदेवावरती दिलेली आहे. तिकडे पार्वती शिवाची सेवा करते आहे, तप करते आहे आणि शिवाच्या प्राप्तीसाठीच तिची आराधना चाललेली आहे.
तपश्चर्येत मग्न असलेल्या शिवाच्या देहाला ओल्या कपड्यांनी गरम पाण्याने करून त्याला पुसून घ्यावं. आजूबाजूचा परिसर मंगल असावा, पुष्प असावीत, सुशोभित असावं, सुगंधित असावं, यासाठी पार्वती प्रयत्न करते आहे. सुंदर, कमनीय, जिचं शिवानी वर्णन केलंय, अशी पार्वती शिवाची सेवा करत असताना मदनाने डाव टाकला आहे, कारण त्याच्यावरती देवानी जबाबदारी दिलेली आहे. मदनाने डाव टाकलाय आणि मदन शिवाच्या देहात प्रवेश करतोय. आजूबाजूला वावरणारी सुंदर पार्वती आणि महादेवाच्या शरीरात शिरलेला मदन यानं आपली कमाल दाखवायला सुरुवात केली आहे आणि शिवानी आपले नेत्र उघडलेले आहेत. मदनाच्या प्रभावाने त्या सुंदर पार्वतीला बघून शिवाच्या मनातही कामभावना जागी होते आहे आणि ते पार्वतीकडं त्या नजरेनं बघू लागलेले आहेत. तेवढ्यात शिवांना जाणीव होतीये की काहीतरी गडबड आहे. हे सगळं सुंदर वातावरण सुगंधित झालंय, मनातल्या कामभावना जाग्या करणाऱ्या झालाय. आपल्या समोर सेवा करण्यासाठी पार्वती आहे, ती सुंदर आहे, तिचा स्वीकार आपल्याला करावा वाटतोय. याचा अर्थ आपल्यावर मदनाचा प्रभाव होऊ लागलाय, कामदेवाचा प्रभाव होऊ लागलाय. शिवांनी पुन्हा एकदा आपले डोळे मिटले आणि कामदेवाचं अस्तित्व आपल्या आजूबाजूला बघितलं. आता मात्र शिवांचा प्रचंड क्रोध वाढलाय, प्रचंड क्रोध, आणि ते संतापलेल्या भरात बघतायत आणि कामदेवाला म्हणतायत, कामदेवा, तुला फारच गर्व चढलाय ना, तू मलाही कामभावना जागी करू शकतोस असं तुला वाटतंय ना? प्रत्यक्ष शिवाचा क्रोध बघून कामदेव लटलट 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 कापू लागलाय. शिवांच्या समोर तो असा हात जोडून उभा आहे आणि म्हणतोय की माझं काही नाही हो देवानी, आपलं काय, मला म्हणले जा मी आलो, आपलं काही नाही. ते असतं ना चोरी पकडल्यावर, मी नाही मी नाही, तसं कामदेव बिचारा हात जोडून मी नाही मी नाही म्हणू लागलाय. पण आपल्या मनात साधना भंग करून कामदेवाने मदन बाण टाकला आहे हे महादेवांना सहनच झालं नाही. महादेवानी आपला तिसरा नेत्र उघडलाय आणि त्यातून प्रचंड ज्वाळा निघू लागल्यात. या ज्वाळात काही कळायच्या आतच कामदेव भस्मसात झाला. भस्मसात. मदनच संपलाय. आता देवासमोरची दुसरी समस्या आहे.
ते गेले होते महादेवाच्या मनामध्ये कामभावना जागी करायला. महादेवानी तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला भस्मसात करून टाकला. आता कामदेव भस्मसात झाला म्हणजे कामवासनाच संपली. जर कामदेवच अस्तित्वात नसेल तर सृष्टीचक्र कसं चालणार? कारण कामदेव आहे म्हणून स्त्री पुरुषांच्या मध्ये संबंध होतो आणि त्यातून अपत्य निर्मिती होते. अपत्याची निर्मिती झाली नाही तर सृष्टीचक्र बाधित होणार. देवाच्या समोरची वेगळी समस्या, तिकडे कामदेवाच्या बायको समोरची वेगळी समस्या. ती रती बिचारी रडत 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 आली आणि म्हणाली, देवा अहो माझ्या नवऱ्याला एवढी भयंकर शिक्षा का? ते म्हणाले, तुझ्या नवऱ्याला अक्कल नव्हती. ते म्हणले, अहो त्यांचं काय, ते देत दुसऱ्याचं ऐकून आले. ते म्हणले, अक्कल तर तुलाच होती ना. भस्मसात व्हायची वेळ आली ना माणसानं असं उगीच जमीन दोस्त व्हायचं नसतं, स्वतःला जमिनीचा दोस्त म्हणून. त्यांनी सांगितलं म्हणून मी आलो, म्हणजे माझी जायची इच्छा नव्हती, त्यांनी सांगितलं म्हणून मी आलो, अशी बुद्धी कशी काय येऊ शकते? म्हणून मी आलो अशी बुद्धी कशी काय येऊ शकते? म्हणजे कोणीतरी सांगितल्यावर आपण येणार आणि स्वतःच वाटोळं करून घेणार हे कामदेवाला नको कळायला. नाही कळत, कधी कधी डोक्यात घुसत नाही. रती म्हणते, देवा माफ करा ना, पण त्यांनी ब्रह्मदेवाचं ऐकलंय, कुण्या मूर्खाचं नाही ऐकलं, आपल्याकडच्या साहेबाचं नाही ऐकलं, म्हणजे मला पद मिळणार आहे म्हणून नाही ऐकलं, देवा माफ करा. महादेव म्हणाले, रती तुझ्या नवऱ्याला मी जीवनदान देऊ शकतो, पण त्याचा देह आता गेला आहे, तो देह त्याला मिळणार नाही, तो अदृश्य स्वरूपात या जगात वावरू शकेल, तो दिसणार नाही पण असेल, त्याला देह आत्ता मी देणार नाही, त्याला देह पुन्हा मिळेल. कधी मिळेल तेही सांगतो. जेव्हा भगवान विष्णू कृष्णावतार घेऊन द्वापार युगात जन्माला येतील तेव्हा भगवान विष्णूचा पुत्र म्हणून माता लक्ष्मी आणि विष्णूच्या पोटी याचा जन्म होईल. त्याचं नाव असेल प्रद्युम्न. हा प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि हा प्रद्युम्न विष्णू, लक्ष्मी म्हणजेच कृष्ण आणि रुक्मिणी यांचा मुलगा म्हणून जन्माला येईल आणि तो पुढे शंबरासुराचा वध करेल.
बघा, मी तुम्हाला म्हटलं ना की प्रत्येक गोष्ट योजलेली असते. एक घटना का घडते, उगाच घडत नाही. प्रत्येक पात्र योजलेलं आहे. लीला पात्रामध्ये प्रत्येक पात्र योजलेलं आहे. शिवाच्या पुत्राच्या हातूनच मृत्यू व्हावा हा आशीर्वाद देताना पार्वती आणि शिवविवाह होणार आहे हे योजलेलं आहे. यामध्ये अजून एक लीला आहे, कामदेवाचा मृत्यू आहे, तो प्रद्युम्नाच्या रूपात येणार आहे आणि शंबरासुराचा वध करणार आहे, हेही ठरलेलं आहे. आणि ज्या दिवशी तो प्रद्युम्न जन्माला येईल त्या दिवशी तुझा नवरा तुला पूर्ववत प्राप्त होईल हा आशीर्वाद दिल्यानंतर रती समाधानी होते आहे आणि आपल्या नवऱ्याला, न दिसणाऱ्या नवऱ्याला जिवंत करून घेऊन परत जाते आहे. आणि महादेव, संतापलेले महादेव पार्वतीला तिथून दूर करतात. समस्या कायम आहे. पार्वतीचं लग्न महादेवासोबत कसं होईल याची, ते होईल का की पार्वतीला अजून तपस्या करावी लागेल, अजून काही परीक्षा द्यावी लागेल, ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.